दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आयुष्य कधी कधी इतकं जड वाटतं ना, जणू काही प्रत्येक पावलावर संकटाचा डोंगर आहे, भयान समस्या आहेत, अनंत प्रश्न आहेत, मोठं दुःख आहे, त्रास आहे. पण जेव्हा सगळं संपलं असं वाटतं, आता आपलं काही खरं नाही, या संकटामधून, या समस्येमधून, या अडचणीमधून आणि या दुःखामधून मार्ग काढणं खडतर वाटतं, अवघड वाटतं, तेव्हा आपल्यासमोर एकच प्रतिमा उभी राहते आणि ती प्रतिमा असते श्री गुरु दत्तात्रेयाय यांची. कारण का कठीण काळामध्ये, भीषण काळामध्ये आणीबाणीचा प्रसंग असेल, आपलं काही खरं नाही, आता जवळजवळ सगळं संपलंय असं वाटत असेल, त्यावेळेस दत्तात्रय महाराजच आपला आधार देऊ शकतात असं आपलं मन आपल्याला ग्वाही देतं, सांगतं आणि मग आपण दत्तात्रयांचा धावा करायला लागतो. मित्रांनो, अशी जर वेळ असेल, संकट जर मोठा असेल, प्रसंग जर कठीण असेल, दुःख जर भयान असेल, तर दत्तात्रयांचा हा जो मंत्र आहे हा मंत्र नक्की जपण्याचा प्रयत्न करा आणि तोच मंत्र आज तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, हा मंत्र नाही, हा आहे तुमच्या हृदयात लपलेल्या दत्तगुरूंचा आशीर्वाद. दत्तगुरू फक्त देव नाहीत, हां, ते तुमच्या हृदयात वास करणारी माया आहे. जसं आई असते ना, आपल्या मुलाच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू ओळखते, प्रत्येक प्रश्न ओळखते, तसे दत्तगुरू तुमच्या मनातलं प्रत्येक दुःख जाणतात, तुमची भयान मोठी अडचण समजतात. आणि हा जो मंत्र आहे, हा मंत्र जेव्हा तुम्ही जपायला सुरुवात करता तेव्हा जणू दत्तगुरू तुमच्या शेजारी येऊन म्हणतात, माझ्या मुला, मी आहे ना तुझ्यासोबत, भेऊ नकोस, काळजी करू नकोस, तुला यातूनही मी रस्ता दाखवेन. मित्रांनो, कधी विचार केलाय का, जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा रात्री डोळ्यात अश्रू वाहतं, तेव्हा कोण बरं तुम्हाला आधार देतं? दत्तगुरू. आणि दत्तगुरूंचा मंत्र जपताना तुमच्या हृदयात एक वेगळीच शांती येते, एक असा प्रकाश जो तुमच्या आयुष्यातील सगळा अंधार दूर करतो. मित्रांनो, जे दत्तगुरूंच्या चरणी मनापासून शरण जातात त्या लोकांचं, त्या भक्तांचं आयुष्य फुलतं. मग तुम्ही का थांबलात? दत्तगुरूंना शरण जा. तुमच्या समोरचं संकट कितीही मोठं असू द्या, तुमच्या समोरची अडचण कितीही मोठी असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, प्रसंग कसाही असू द्या, दत्तगुरूंना शरण जा. त्यांचा हा जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा म्हणण्याचा प्रयत्न करा. सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, दुपारी म्हणा, जेव्हाही वेळ मिळेल, फक्त पूर्ण श्रद्धा ठेवून, पूर्ण विश्वास ठेवून, दत्तगुरूंशी निष्ठा ठेवून तुम्ही जर या मंत्राचा जप केला तर तुमच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. संकट, समस्या, प्रश्न गायब होतील. कितीही मोठी अडचण असू द्या, दुःख असू द्या, गायब होईल आणि दत्तगुरू तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवतील, हे मात्र नक्की. हा मंत्र फक्त शब्द नाहीत, हा आहे तुमच्या आणि दत्तगुरूंच्या हृदयाचा संवाद. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता तेव्हा दत्तगुरू तुम्हाला म्हणतात, माझ्या मुला, तुझं सगळं दुःख मी हरण करेन, घाबरू नकोस. त्यामुळंच आज ह्या मंत्राचा नक्की जप करा. तुमच्या आयुष्यामधील तुम्हीच चमत्कार आम्हाला या कमेंट्समध्ये अनुभवून सांगा. तुमच्या डोळ्यात अश्रू असतील तर ते दत्तगुरूंच्या चरणी अर्पण करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दत्तगुरूंची माया अनुभवता येईल. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि दत्तभक्तीच्या या प्रवासात माझ्यासोबत राहा. श्री दत्तगुरू तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवोत. मित्रांनो, आपणही पुढील काही मिनिटे दत्तगुरूंचा हा जो प्रभावी, दिव्य आणि पवित्र असा जो मंत्र आहे या मंत्राचा जप करूया.
श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. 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 श्री गुरुदत्तात्रेयाय नमः.
श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः.